नमस्कार दादा.
नमस्कार.
आज सुंदर गाडी पळाली आपली, सुंदर आणि नंद्या.
हो.
आणि समोर होता मथुर आणि सोन्या आणि गुलाल मिळवलाय. आता काय बोलता?
काय नाही, अतिशय खूप म्हणजे गाडीला वेग पण लागला खालून आणि थोडी हल्ली गाडी पण पुढे कव्हर झाली का. सुंदरचं बद्दल बोलायचं आला तर म्हणजे आता परवा दिवशीच बैल घाटावरून आला, तिकडे सुद्धा गुलालात राहिला ना, इकडे सुद्धा आज आल्या आल्या पहिलाच गुलाल.
आणि दादा, आपला कोणाच्या नावात सुंदर पळातो?
सुंदर कुमार मित्तान अनिल भाग्यवंत आंबेगाव आणि संग्राम भैया बनकर कोरेगाव यांच्या नावाने बोलतो. घाटावर सुद्धा याच नावाने पळतो आणि संग्राम भैयाच्या नियोजनात पळतो.
आणि दादा, आता नियोजन कसं घडून आलेला नंद्याचा आणि सुंदरचा?
आणि नियोजन म्हणजे पहिल्यापासून ही गाडी पळणारच होती, पण काही कारणास्तव ही थोडी या करत होती, पण आज अचानक नियोजन ठरलं आणि गुलालात आली गाडी.
आणि दादा, सुट्टी बघितली ना आपण तर भरपूर गाडी पुढे होती सुट्टीला आणि सुट्टीला एक भरपूर असा वेग लागला, त्याबद्दल काय बोलता?
हो, सुट्टी थोडीशी हल्ली गाडी आमची, पण आम्हाला सुद्धा गॅरंटी होती की पूर्ण गाडी कव्हर करेल आणि तसंच झालं आणि सुतावर का ना हो पण गाडीने म्हणजे तोंड लावला.
आणि दादा, सुंदर आणि खुटारीचा सोन्या एक काल गाजवलेला आहे. आणि आज शर्यत झाली, शर्यत पण एक मैत्रीपूर्ण शर्यत होती, कोणी जल्लोष वगैरे नाही केला, तर त्याबद्दल काय बोलता दादा?
हो. सोन्याबद्दल म्हणायचं तर सोन्या आणि सुंदर ही गाडी खरं तर टॉपलाच आलेली आहे आणि कमी म्हणजे गुलालातच राहिलेली अशी बोलून झाला तुम्ही ना. आज भले विरोधात पळाला पण सोन्या पण आपलाच आहे आणि मथुर पण आपलाच आहे.
आणि दादा, सुंदर आणि नंद्या येत्या काळात घाटावरती दिसतील का?
हो, बघू आता नियोजन होईल तसं नंद्या आणि सुंदर घाटावर सुद्धा दिसेल.
दादा, तीन फेऱ्यात पण सुंदर आहे ना, तीच गती असतो सुंदरची आणि बिंदोडला पण तीच गती असतो, त्याबद्दल काय बोलता दादा?
हो, 100% घाटावर आता चालले तो आणि 4-5 गुलाल तिकडे सुद्धा घेतले.
घाटावरती पण गुलाल घेतले ना?
हो, 4-5 घेतले.
आणि दादा, तिकडे कुठल्या आपल्या नावात कुठल्या पळतो, याच नावात पळतो ना?
याच नावात पाहिला तो.
आणि तिथे कुठले कुठले असं नंदीमध्ये सुंदर पळालेला आपला?
सुंदर अमित पाटील सुपणे यांचा बाजासोबत पळाले, डबल उबालवाडीकरांचा मोन्याबाई तो आणि कबाली सोबत सुद्धा पळालेला, पण गाडीने तास पलटी केला तिथे.
आणि दादा, जो मित्र परिवार बघतो मागे आणि सुंदरवरती जो प्रेम आहे त्याबद्दल काय बोलता दादा?
जीव आहे आणि सुंदर त्यांचा खरंच जीव आहे. खरंच आज जो बैल पळतोय तो ते सर्व मंडळी वाईज पळतोय.
आणि दादा, येत्या काळात मथुर आणि सुंदर एकत्र दिसतील का आपल्याला?
हो, 100%.
नक्की दादा, जास्त वेळ घेत नाही, धन्यवाद. आणि यापुढे पण आपला हीच गाडी झुलून येईल आणि परत गुलाल मिळू आपण. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
शुभेच्छा.